नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आज आपला विषय आहे, आपण जर शासनाच्या कार्यालयात जर काय आपणाला आत जर आपण गेलो तर बऱ्याच लोकांच्या समभ्रम आहे की सार्वजनिक ठिकाणी तुम्हाला व्हिडिओ शूटिंग करता येतं का? तर सार्वजनिक ठिकाणी व्हिडिओ शूटिंग करता येतं. अगदी आरटीओ कायकालय ही सुद्धा सार्वजनिक ठिकाण आहेत, अगदी पोलीस स्टेशनसुद्धा हे सार्वजनिक ठिकाण आहे. शासनाची कार्यालयं हे सार्वजनिक ठिकाणं आहेत, हे मात्र विसरू नका. ते अधिकारी तुम्हाला काही म्हणतात, डायरेक्ट जर कुठला अधिकारी भ्रष्टाचार करत असेल, पैसे घेत असेल, अगदी RTOमध्ये सुद्धा तुम्ही हे सार्वजनिक ठिकाण आहे, काय ह्याच्यावर कंप्लेंट वगैरे होत नाही, हे अधिकारी खाली बोलतात, जे वाटेल ते बोलतात अधिकारी. तर सार्वजनिक ठिकाणी आपण शूटिंग करू शकतो की तिथं पारदर्शकता येण्यासाठी, सार्वजनिक कामात सर्वांना समजण्यासाठी तुम्ही त्या कार्यालयात शूटिंग करू शकता. परंतु जर तुम्ही शासनाच्या कार्यालयात अचानक जाऊन दंगा करायला लागला, अचानक तुम्ही 50-50 लोकांचा जमावडा केला आणि तिथं उलटं सुलटं काय करू लागला तर तुमच्यावरती मात्र गुन्हा पडतो, हेही मात्र तुम्ही लक्षात ठेवा. कायदे पाळूनच हे काम करायचं असतं, परंतु शासनाची कार्यालये ही सार्वजनिक ठिकाणं आहेत, पब्लिकची कामं असतात आणि शासनाचे अधिकारी पब्लिकची कामं करण्यासाठी असतात. मग जर ते अधिकारी काय भ्रष्ट असतील, काय लाच मागत असतील किंवा तुमचं कामच करत नसतील, उद्या या परवा या म्हणत असतील, तरी तुम्ही बिनधास्त शूटिंग करू शकता आणि तो व्हिडिओ व्हायरलही करू शकता. अगदी मुख्यमंत्र्यांना सुद्धा तो व्हिडिओ पाठवू शकता. परंतु शासनाच्या कार्यालयात तुम्ही अचानक जमावडा जमवणं किंवा दुसरं काहीतरी बोलणं ह्या मात्र तुम्हाला गुन्हा पडतो, हे मात्र विसरू नका. तर बिंदास, कुणी घाबरायचं नाही. हा जर भ्रष्टाचार बंद करायचा असेल तर तुम्हाला आता समोर यायला पाहिजे सर्वसामान्य जनतेनं आणि शूटिंगसुद्धा करून ते व्हायरल करावं लागेल, तरच ह्या शासनाच्या अधिकाऱ्यांना चाप बसेल, हे मात्र तितकंच सत्य आहे. धन्यवाद. मूछवाले मोकाशी यूट्यूब पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.